शिवलीलामृत पोथी पारायण. भगवान शंकराचा महिना म्हणजे श्रावण महिना. हा महिना अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता लवकरच श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण त्याची विविध प्रकारे आराधना करत असतो. त्यातीलच एक आराधना म्हणजे शिवलीलामृत पोथी पारायण. आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्वत काळामध्ये या पोथीचे पारायण केले जाते. शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. त्याचा वेद आणि पुराणात उल्लेख आढळतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख, संकटे असतात. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे. यासाठी श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वतामध्ये शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीलामृत पोथीच्या पंधरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरे सापडतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते, त्याचबरोबर पारायण कशा प्रकारे करावे हे आज आपण पाहणार. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायातनं आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल. पाचव्या अध्यायातून आपल्याला येणारे संकट हरतील, आपले गतवैभवास आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधींची सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहावा अध्याय पूर्ण झाल्यावर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवीन दिशा मिळेल. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हित शत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठापना मान सन्मान वाढेल. बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशाची बाधा नष्ट होतील. तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेले कामे मार्गी लागतील.
चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, त्याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शि शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. पारायण करण्याच्या दोन पद्धती आहे. एक म्हणजे एक दिवसीय पद्धत. सोमवारी पंधरा अध्यायांचे एक संपूर्ण पारायण करावे. नियम: स्नान केल्यानंतर एकांतात पवित्रपणे बसून शिवाची पूजा करून पारायण करावे. मद्य मांस भक्षण करू नये. पारायण चालू असता सात अध्यायानंतर घटकाभर विश्रांती घ्यावी. त्या अवधीत देह धर्म आवरावे. दूध फळे भक्षण करावी. हात पाय स्वच्छ धुवून पुन्हा आसनस्थ व्हावे. पाठ पूर्ण करावा. पारायणानंतर ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्राचा जप एकशे आठ वेळा रुद्रमाळेवर जप करावा. फल इष्ट कामना पूर्ण होतील. पारायणाची दुसरी पद्धत म्हणजे श्रावणातल्या सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन अकरा बेलाची पाने पिंडीवर व्हावीत व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंदाने जी इष्टकामना मनात असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे सात दिवसाचे पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी. तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी आणि शुभचित असावे. सोमवारी पहिला दुसरा अध्याय वाचावा. मंगळवारी तिसरा चौथा, बुधवारी पाचवा सहावा, गुरुवारी सातवा आठवा, शुक्रवारी नववा दहावा, शनिवारी अकरावा बारावा आणि रविवारी तेरा चौदा पंधरा असे तिन्ही अध्याय वाचून काढावे. रविवारी रात्री आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य रविवारी रात्री आपल्या जेवणाचा नैवेद्य शंकरांना दाखवावा. तेच उद्यापन सम समजावे. पारायण करताना दिवा तेवत ठेवावा. रविवारी शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ पैसे ठेवावेत. शैव संप्रदायी साधूला कमीत कमी एकवीस रुपयाची दक्षिणा, पांढरे शुभ्र वस्त्रे द्यावे. शिवलीलामृताची पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनी ऐकली तरी पण चालेल. पूर्ण वाचन झाल्यानंतर एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप म्हणावा. पारायण हे प्रदोषकाळी करावे. शंकराला हा काळ खूप प्रिय आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदरचा दीड तास आणि सूर्यास्तानंतरचा दीड तास. शिवलीलामृत पारायण करताना खालील नित्यनियम पाळले पाहिजे. दुर्जनांचा संग टाळावा. चित्त शांत असावे. विकल्प धरू नये. श्रद्धा ठेवावी. संकल्प करून मग पारायणास सुरुवात करावी.
बेलाची पाने, पांढरी फुले, दूध, शुद्ध जल, दही भाताचा नैवेद्य या सर्व गोष्टी शिवास प्रिय आहे, त्या अर्पण कराव्या. हे पारायण लहान मोठे स्त्री पुरुष यांनी केले तरी चालते, त्यासाठी कुठलाही नियम नाही. परंतु पारायण करताना शक्यतो रोज एकाच वेळी बसावे. तसेच पारायण करताना मध्ये खंड पडू देऊ नये. जर कधी खंड पडला तर परत नव्याने पारायणाची पहिल्या अध्यायापासून सुरुवात करून शेवटच्या अध्यायापर्यंत सांगता करावी. अशा पद्धतीने हे पारायण केल्यास तुमच्या मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण होतात.